संध्याकाळ झाली की या रस्त्यांवर एक वेगळंच जग जागं होतं. रस्त्यांवर दिवे लागतात, गर्दी वाढते, पण काही चेहरे मात्र अंधारात हरवलेले दिसतात. हीच ती पुण्याची बुधवार पेठ, जिचं नाव ऐकलं की लोकांच्या मनात एकच गोष्ट येते, red light area. पण या नावामागे एक असं सत्य आहे जे फार कमी लोकांना माहिती आहे. आज आपण जाणून घेणार आहोत बुधवार पेठेचा खरा इतिहास, तिचं वैभव आणि तिचं वेदनादायक वास्तव. आज ज्या रस्त्यांवर लोकांच्या गर्दीचा गजबजाट आहे, त्या रस्त्यांवर कधीकाळी मुघल सम्राट औरंगजेबाची सेना उतरली होती. 1660मध्ये औरंगजेबाने पुण्यावर हल्ला केला आणि याच भागात त्याने आपली तंबू वस्ती केली. त्या काळी या भागाचं नाव होतं मोहिताबाद किंवा मोहियाबाद. नंतर थोरले माधवराव पेशवे सत्तेवर आले आणि त्यांनी या भागाचं नाव ठेवलं बुधवार पेठ. त्या काळात ही पेठ व्यापार, संगीत, संस्कृती आणि श्रद्धेचं केंद्र होती. बुधवार पेठ फक्त व्यवसायाचं नव्हे, तर मराठमोळ्या कलांचं केंद्र होती. इथे लावणी, संगीत आणि नृत्याचे कार्यक्रम होत असत. कलाकार इथे यायचे, आपली कला सादर करायचे आणि लोक रात्रभर त्या सुरावटींमध्ये हरवून जायचे. इथेच आहे पुण्याची ग्रामदेवता तांबडी जोगेश्वरीचं मंदिर आणि जगप्रसिद्ध श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. याच पेठेत आहे अप्पा बळवंत चौक, म्हणजेच abc chowk, जिथे विद्यार्थ्यांसाठी स्वर्गच म्हटलं जातं, कारण इथल्या गल्ली गल्ली ज्ञानाचा खजिना लपलेला आहे, पुस्तकांच्या दुकानांच्या रूपात. पण बुधवार पेठ फक्त देव, गणपती आणि पुस्तकांसाठीच प्रसिद्ध नाही. याच बुधवार पेठेत पाहिलं महिलांच्या शिक्षणाचा पहिला प्रकाश. लिंबराज महाराज मंदिराजवळील भिडेवाड्यात महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी भारताच्या इतिहासात प्रथमच मुलींसाठी शाळा सुरू केली. जानेवारी 1848मध्ये सावित्रीबाई स्वतः पहिल्या महिला शिक्षिका बनल्या. हा तोच बुधवार पेठ परिसर, जिथून शिक्षणाचा पहिला दिवा पेटला. काळ बदलला आणि बुधवार पेठेची ओळखही बदलत गेली. ब्रिटिश काळात या भागात सैनिकी छावण्या निर्माण झाल्या. ब्रिटिश सैनिकांसाठी कम्फर्ट झोन म्हणून काही भाग वेगळे ठेवले गेले आणि अशा रीतीने या भागात हळूहळू वेश्या व्यवसायाची सुरुवात झाली. त्यावेळी या व्यवसायात काम करणाऱ्या स्त्रिया स्वतःच्या जगण्याचा मार्ग शोधत होत्या. काहींना जबरदस्तीने आणलं गेलं, काहींची परिस्थितीने गळचेपी केली आणि हळूहळू बुधवार पेठ आशियातील दुसऱ्या क्रमांकाचा red light area बनली. आजही संध्याकाळ झाली की बुधवार पेठेच्या गल्लींमध्ये दिवे लागतात, काही चेहरे हसतात, पण त्या हास्यामागे वेदना लपलेल्या असतात. या भागात राहणाऱ्या अनेक स्त्रिया केवळ व्यवसाय म्हणून नव्हे, तर आपल्या लेकरांचं पोट भरण्यासाठी, जगण्यासाठी संघर्ष करत असतात. कधी समाज त्यांना दोष देतो, पण फार कमी लोक त्यांचं आयुष्य समजून घेण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यासाठी ही बुधवार पेठ म्हणजे घर आहे. एक असं घर जे जगाच्या नजरेत कदाचित कलंक आहे, पण त्यांच्यासाठी जगण्याचा शेवटचा आधार आहे. आज बुधवार पेठ म्हणजे फक्त red light area नाही. ही जागा आहे इतिहासाची, शिक्षणाची, भक्तीची आणि संघर्षाची. एका बाजूला दगडूशेठ गणपतीचा आशीर्वाद, तर दुसऱ्या बाजूला जीवनाशी झुंज देणाऱ्या असंख्य स्त्रिया. एकाच ठिकाणी एवढं वैविध्य, हाच विरोधाभास बुधवार पेठेचं खरं सौंदर्य आणि वास्तव आहे. पुढच्या वेळी तुम्ही बुधवार पेठेचा रस्ता ओलांडाल तेव्हा फक्त त्या दिव्यांकडे न पाहता थोडं त्या इतिहासाकडे, त्या वेदनेकडे आणि त्या संघर्षाकडेही बघा, कारण प्रत्येक गल्लीत एक गोष्ट दडलेली आहे. एक अशी गोष्ट जी सांगते, बुधवार पेठ फक्त एक जागा नाही, ती पुण्याच्या आत्म्याचा एक भाग आहे.